श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, उद्या आहे श्रावणी सोमवार. आपण श्रावणी सोमवारमध्ये किंवा पूर्ण श्रावणामध्ये भगवान शिवशंकरांची उपासना करत असतो. तर तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की भगवान शिवशंकरांना हे जे धतुरा जो आहे तर तो अतिशय प्रिय आहे. हा धतुरा त्यांना का प्रिय आहे? कारण ज्या वेळेस असं म्हणतात की समुद्र मंथनाच्या वेळी जेव्हा समुद्रातून अनेक वस्तू बाहेर आल्या तेव्हा देव आणि दानवांनी त्यांना आपापसात वाटून घेतलं होतं. समुद्र मंथनात विषाचा प्याला म्हणजेच हलाहल विष बाहेर आलं होतं आणि हे हलाहल विष कुणीही पिण्यासाठी तयार नव्हतं. त्यावेळेस भगवान शिवशंकरांनी हे हलाहल विष ग्रहण केलं. विष प्राशन केल्यानंतर भगवान शिव बेशुद्ध झाले होते. त्यावेळी सर्व देव आणि दानव चिंतेत होते. अशा परिस्थितीत विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी सर्वांनी शिवाच्या डोक्यावर भांग आणि धोत्रा अर्पण केला होता. तेव्हापासून शिवलिंगावर भांग आणि धोत्र्याचं फळ अर्पण करण्याची प्रथा आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. आणि त्यानंतरच त्यांच्या शरीरामधील जळजळ ही शांत झाली होती किंवा शरीरातील जी उष्णता आहे तर ती कमी झाली होती. तर तेव्हापासूनच भगवान शिवशंकरांना हा धतुरा अर्पण केला जातो. या धतुऱ्याच्या मागे अनेक काही कथा आपल्याला बघायला किंवा ऐकायला मिळत असतात. पण हा धतुरा जो आहे तर तो ज्या प्रकारे याला काटे असतात त्याच प्रकारे आपल्या जीवनातले जे काही काटे आहेत, आपल्या जीवनातले ज्या काही अडचणी आहेत, दारिद्र्य आहे, तर ते दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी असं काम करू शकतो. तर या धतुऱ्याचा आपल्याला सोमवारी एक उपाय करायचा आहे. आता उद्या सोमवार आहे तर त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची संपूर्ण माहिती आपण घेऊया. या उपायासाठी तुम्हाला एक धतुरा लागणार आहे. धतुरा तुम्हाला कुठे मिळेल तर ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य असतं बघा, तर त्या ठिकाणी फुलं वगैरे असतात, तर तिथे त्यांच्याकडे धतुरा त्यांनी विकण्यासाठी ठेवलेला असतो. तर हा एक धतुरा तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. घरी आणल्यानंतर सोमवारी सकाळी तुम्ही हा उपाय करायचा आहे. सकाळी 10च्या आत उपाय करण्याचा प्रयत्न करा. एक प्लेट घ्यायची. अगोदर देवघरामध्ये तुम्हाला छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. त्याचबरोबर थोडंसं दूध आणि पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. प्रथम पाण्याने नमः शिवाय म्हणत म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पुरुष असेल तर ओम नमः शिवाय म्हणायचं, महिला असेल तर नमः शिवाय म्हणायचं. त्याच्यानंतर परत दुधाने 11 वेळेस तुम्हाला अभिषेक करायचा आहे. परत पाण्याने अभिषेक करायचा. त्यानंतर त्या धतुऱ्यावरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर ह्या धतुऱ्याला आपल्याला अभिमंत्रित करायचं आहे. अभिमंत्रित करण्यासाठी तुम्हाला त्या धतुऱ्याला एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि हा धतुरा तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायचा आहे. हातामध्ये धरल्यानंतर 11 वेळेस तुम्हाला कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे. कालभैरवाष्टकमचं 11 वेळेस पठण झाल्यानंतर तुम्हाला हा धतुरा संपूर्ण तुमच्या घरामधून फिरवायचा आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये जे शिवलिंग असतं तर त्या शिवलिंगासमोर तुम्हाला ठेवायचं आहे. तर एक अर्धा तास 15 मिनटं तुम्ही तो तिथे ठेवू शकता. ठेवल्यानंतर 15 ते 20 मिनिटांनंतर तुम्हाला हा धतुरा उचलायचा आहे. उचलून तो तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती जायचं. मुख्य दरवाजावरती गेल्यानंतर 7 वेळेस किंवा 5 वेळेस हा धतुरा तुम्हाला मुख्य दरवाजावरून उतरवायचा आहे. उतरवत असताना तुम्हाला नमः शिवाय किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम नमो नारायणा यापैकी कोणत्याही एका मंत्राचा तुम्ही जप करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला हा जो धतुरा आहे तर तो घेऊन तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे वाहतं पाणी असेल तर त्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला हा धतुरा प्रवाहित करायचा आहे. या धतुरामध्ये आपल्या घरातली जी काही नकारात्मकता, निगेटिव्ह शक्ती असतात तर ते समाविष्ट झालेली असते आणि त्यावरती आपण कालभैरवाष्टकमची सेवा केल्यामुळे त्याची जी पावर आहे तर ती अजून वाढते आणि जितका हा धतुरा लांब जाईल तितकीच आपल्या जीवनातली प्रगती आहे तर ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असते. आपल्या घरामध्ये पैशांच्या ज्या काही अडचणी असतात तर त्याही दूर होण्यासाठी मदत होत असते. आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाला जर नशिबाचं फळ मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल तर आपण हे जे उपाय आहेत तर ते केले तर नक्कीच त्याचे जे फायदे आहेत तर ते आपल्याला होतात. नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.